जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रायगड जिल्हा प्रमुख श्री शिरीषदादा घरत यांना वाढदिवसाच्या खूप खूप भव्यमय शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज निष्ठावान कार्यकर्त्याचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे निष्ठावान कार्यकर्ते आपले शिरीषदादा घरत, निष्ठावान जिल्हा प्रमुख, आज त्यांचं लोकप्रिय असं नाव रायगड जिल्ह्यात पनवेल विधानसभेमध्ये आहे. तरी त्यांचा संपूर्ण कार्यकर्त्यांसहित आणि संपूर्ण पदाधिकाऱ्यांसहित मोठा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. तरी मी सदानंद शिर्के, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख, खांदा कॉलनी शहर, त्यांना सगळ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.